जेव्हा आम्ही मंचर मार्केटला बघायला गेलो तिथे आम्हाला आपल्या परिसरातले शेतकरी भेटले. ते म्हणले अरे सभापती, म्हटलं अरे तुम्ही इकडे सगळे काय करताय? ते म्हणले अहो खेड बाजार समितीला किंवा चाकणला तुम्ही आम्हाला सुविधा द्या, आम्ही कशाला मंचरला येऊ. एकदम खरं सांगतो, आता हे सगळे सगळे होते, आमची टीम होती, प्रशासन होतं. तेव्हा आमच्या लक्षात आली, म्हणजे काय काय पाहिजे? ते म्हणले डिजिटल मार्केट करा, जेवण चालू करा, पाणी करा, स्वच्छता करा, सगळी व्यवस्था तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी करा. म्हटलं हरकत नाही, आपल्यापेक्षा 50% बाजार समिती छोटी आहे, परंतु छोट्या छोट्या गोष्टी काय काय त्या लोकांसाठी चांगल्या केल्या. त्यानंतर महाराष्ट्रातल्या 4-5 बाजार समिती आम्ही बघितल्या, निफ्टीची बघितली, अजून 3-4 बाजार समित्या बघितल्या की त्या बाजार समितीमध्ये चांगलं काय ते आपल्या बाजार समितीमध्ये आणलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी काम करतोय. मागच्याही काळामध्ये बाजार समितीचं काम चांगलंच झालंय. असं काही नाही की बाबा आता मी सभापती झालो म्हणून सगळं अलबेल झालं. आम्ही पुढाकार त्या ठिकाणी घेतला, पण मागच्याही सगळ्या संचालक मंडळानं, सगळ्या कमिटीनं मागच्या 25 वर्षामध्ये इथपर्यंत आणून ठेवलं, म्हणून इथून पुढच्या काळात आम्हाला काम करायची संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे आता आमची भावना काय, अरे जग बदललं आणि बदललेल्या जगामध्ये आपली बाजार समिती देखील या स्पर्धेमध्ये वावरत असली पाहिजे. महाराष्ट्रामधल्या 5 बाजार समितीमध्ये खेड कृषी उत्पन्न बाजार समिती असली पाहिजे. त्या भावनेनं आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी काम करतो. याच्यामध्ये काय काय असलं पाहिजे की जेवायला शेतकऱ्यांसाठी आला त्याला जेवण 40 रुपयामध्ये, 50 रुपयामध्ये जेवण चांगलं, बिसलेरीचं पाणी प्यायला, या सगळ्या गोष्टी आल्या. आता ताईंनी सांगितलं, ज्योतिताई, आता आम्ही म्हटलं टॉयलेट कधी व्हायचे ते होऊ द्या, पण तोपर्यंत तात्पुरते फायबरची आणले आणि पुढच्या 8 दिवसामध्ये ताई ते देखील मंजूर केलंय, त्याचं देखील एक उद्घाटन सचिव साहेब प्रशासनाला 8 दिवसातच ना पुढचे उद्घाटन टॉयलेटचं त्या ठिकाणी करायचं आहे. पण हे करत असताना आमचं भावना अशी आहे की आकाश हॉटेलचं जसं टॉयलेट आहे, एक चांगलं हायफाय टॉयलेट, अशोकदादा एक चांगलं टॉयलेट बाजार समितीला पॉस्ट त्या ठिकाणी लोकांना वाटलं पाहिजे. चाकणला पण आणि खेडला पण दोन्ही पण युनिट जवळपास 50-60 किती लाख रुपयाचे आपले ते 40-40 लाख रुपयाचे हे चांगलं युनिट त्या ठिकाणी झाले पाहिजे. त्याच्यात अजून काय लागलं, शेवटी काय की जी गोष्ट करणार तुम्ही दर्जेदार असली पाहिजे, ती भावना आमच्या सगळ्यांची आहे. त्यामुळे पाणी, जेवण आणि टॉयलेटची व्यवस्था शिवाय शेतकऱ्यांसाठी. आता आमची भावना आहे की हा सगळा बाजार, की ह्या बाजारामध्ये ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या करण्यासाठी पारदर्शक काम त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. प्रशासनाला देखील आमच्या सगळ्यांना सूचना आहेत सक्तपणाने की बाबा इथं कुठलाही भेदभाव, कोण जवळचा कोण लांबचा काय ना, ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत नियमानुसार बाजार समिती त्या ठिकाणी कामकाज करेल आणि सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही पारदर्शीपणा त्या ठिकाणी ठेवतोय. खरं तर तालुक्यातली सगळी नेते मंडळी, तालुक्यातली सर्वपक्ष आघाडी, सगळ्या मंडळींच्या मुळं हे सगळं आम्हाला त्या ठिकाणी करता येत आहे. त्यामुळे आमची खात्री आहे की उद्याच्या काळामध्ये अजून पण आता महाराष्ट्रामध्ये आम्ही त्या दिवशी सांगितलं सर्वसाधारण सभेला की महाराष्ट्रामध्ये अशा काही बाजार समित्या आहेत की त्या बाजार समित्या शेतकऱ्यांचे पानन रस्ते करतात, त्या बाजार समित्या शेतकऱ्यांच्या मुलांना 100-100 कॉम्प्युटर देतात, त्या बाजार समित्या जिल्हा परिषद शाळांना मदत करतात अधिकृतपणानं. अशा कितीतरी हिंगणघाटची बाजार समिती महाराष्ट्रामध्ये एक नंबरची बाजार समिती आहे. शेतकऱ्यांना अँब्युलन्स पासून आपण 50 रुपये जेवायला येतो, 1 रुपयामध्ये जेवण आहे. दिलीपराव किती रुपये? 1 रुपया. राहायची व्यवस्था, आला तर त्याला चहा पाणी सगळ्या. आपल्यापेक्षा काय फार मोठी आहे का? आपल्यापेक्षा फक्त 25% त्यांचं उत्पन्न मोठं आहे. तर इच्छाशक्ती जर असेल आणि नेम काम करणारा कार्यकर्ता जर भक्कम असेल, सगळी टीम त्याच्याबरोबर असेल, तर तो कायापालट करू शकतो. अशी महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी उदाहरणं आहेत. आमची भावना नाही की महाराष्ट्रात आपल्याला एक नंबरला जायचं, पण महाराष्ट्रातल्या ज्या 100-125 बाजार समित्या आहेत, 150 बाजार समित्या आहेत, त्यामध्ये टॉप 10 मध्ये खेड बाजार समिती राहिली पाहिजे आणि ती भावना आमच्या सगळ्यांची आहे. आणि उद्याच्या काळामध्ये निश्चितपणाने मला खात्री आहे, आपल्या तालुक्याचे आमदार बाबाशेठ काळे असतील, ही सगळी मंडळी त्या दिवशी सर्वसाधारण सभेला देखील अतिशय खेळीमेळी झाले.